तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि <जण> धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला तुम्ही तिथे शिवी केली हे व्हिडिओ मध्ये दिसून येत आहे शिवे हा दिले हा पहिले प्रकरण त्यांचा असा आरोप आहे की त्यांनी दरवाजा फिल्मी स्टाईल ला त्यांना लाच मारून आरे मला त्याला काय होत गाडीच्या आडोगी यायचं नाही गाडी चार वाढलं म्हणजे काय होत दोन दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्याचा उल्लेख केला होता असं त्यांचं अरे नक्षलच्या बद्दलच जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत हा त्यामुळे त्यांना काय टेंशन काही गरज नाही तो नक्षलवादी आहे का त्यामुळं काही चिंता करू नका त्याला विचारा काय करा तुम्ही दोघेही सभागृह मध्ये